शहापुरात भात पिकांवर बगळा रोगाचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांना उपाययोजना करण्याचे कृषी विभागाचे आवाहन. कृषी सहाय्यक सोनल शिंदे यांच्या अनोख्या उपक्रमाचे होत आहे कौतुक. पावसाचा खंड पडल्याने शहापूर तालुक्यात भात पिकावर बगळ्या रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. यामुळे तालुक्यातील शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. या बगळ्या रोगावर उपाययोजना करण्यासाठी कृषी विभागमार्फत तालुका कृषी अधिकारी अगवान, मंडळ कृषी अधिकारी जगताप यांनी आवाहन करून या संदर्भात माहिती दिली आहे. पावसाचा खंड पडल्यानंतर भात पिकावर बगळ्या रोगाचा प्रादुर्भाव होतो. बगळ्या हा रोग नसून सुरळीतील अळी या किडीमुळे होतो. वेळेत उपाययोजना केल्यावर हा रोग सहज नियंत्रणात येतो. यासाठी रासायनिक उपाय म्हणून कार्टप हायड्रोक्लोरिड 50 SP हे औषध प्रति हेक्टरी 600 ग्रॅम 500 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा कार्बोफुरॉन 3G हे औषध 16.5 किलो प्रति हेक्टर फवारणी करावी. शेतात पाणी बांधून दोर पिकावरून फिरवावा व सुरळ्या पाण्यात पडल्या की बाहेर पाणी सोडून द्यावे. फवारणी झाल्यावर युरियाचा पातळ हात मारावा, अशी माहिती संबंधित विभागाकडून देण्यात आली आहे. दरम्यान खराडे विभागाच्या कृषी सहाय्यक सोनल शिंदे यांनी सुद्धा आपल्या विभागात या बगळ्या रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासंदर्भात शेतकऱ्यांना माहिती दिली व जनजागृती करत प्रचार व प्रसार केला. खराडे विभागाच्या कृषी सहाय्यक सोनल शिंदे या नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. चांग्याचा पाडा शाळेत सुद्धा त्यांनी एक पेड माँ के नाम हा कृषी विभागामार्फत उपक्रम राबवून झाडे लावून घेत एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केला. कृषी सहाय्यक सोनल शिंदे यांच्या या उपक्रमाचे परिसरात कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.